खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमधील अंतर्गत रस्त्याच्या दुरावस्थेबाबत माझे कोकणने यापूर्वी 5-6 वेळा वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यानंतर MIDC कडून त्याची दखल घेतली गेली आणि MIDC कडून रस्त्याच्या दुरुस्तीचे काम एका ठेकेदाराला देण्यात आले होते. मात्र या ठेकेदाराने अंतर्गत रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू करताच त्याच्या दर्जांबाबत कारखानदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. म्हणून उद्योजक संघटना एकत्र येऊन त्या ठेकेदारासह MIDCच्या अधिकाऱ्यांना देखील जाब विचारला होता. तर यावेळी चालू असलेले काम उत्कृष्ट दर्जाचे झाले नाही तर उग्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर ठेकेदाराकडून पुन्हा काम सुरू करण्यात आले. मात्र सामुदायिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाच्या समोर असणाऱ्या MIDCतील मुख्य रस्त्याची दुरुस्ती केली गेली. तो रस्ता अवघ्या एका महिन्याभरानंतरच उखडला गेल्याचं वास्तव आता समोर आलंय. रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली तेव्हाच उद्योजकांनी MIDCच्या अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा केली होती. तरीही MIDCच्या अधिकाऱ्यांकडून या कामाच्या दर्जाबाबत दुर्लक्ष का केले जात आहे, या पाठीमागे कोणती कारणे आहेत असा सवाल पंचक्रोशीमधून विचारला जातोय. आणि म्हणूनच संबंधित ठेकेदाराच्या या कामाची MIDC आणि अन्य संबंधित यंत्रणांकडून सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी उद्योजक आणि कामगार वर्गाकडून आता केली जाते.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहत, त्या वसाहतीतील अंतर्गत रस्त्यांचे काम, दुरुस्तीचे काम नुकतेच एका ठेकेदाराकडून केले गेले होते आणि ते काम केल्यानंतर अवघ्या महिन्याभराच्या फरकानेच, महिन्याभरातच त्या रस्त्याची कशी दुरावस्था झालेली आहे ते आपण इथं पाहू शकताय. हा बरोबर CTP समोरून MIDC मध्ये जाणारा महत्त्वाचा रस्ता होता आणि इथून MIDCतील कारखाने जे रासायनिक कारखाने आहेत तिथे कच्चा माल किंवा तिथले फिनिश गुड असेल, पक्का माल, इथून त्याची वाहतूक होत असते आणि हा महत्त्वाचा असा रस्ता समजला जात असला तरीही या रस्त्याचे काम त्या ठेकेदाराने केलेले आहे, ते कोणत्या दर्जाचे केलेले आहे हे यावरून आपल्याला दिसून येते. केवळ एक महिन्यातच त्या रस्त्याची अशी दुरवस्था झालेली आहे, इथून मोठ्या अवजड गाड्या जाताना त्या गाड्यांचंही नुकसान होऊ शकतं, त्यांचा एक्सेल जातो, कधी पाटे तुटतात, ह्या पद्धतीने हे रस्त्याचं बांधकाम केलेलं आहे. परिणामी या औद्योगिक वसाहतीतील कारखानदारांकडून या ठेकेदाराच्या कामाची चौकशी करण्याची मागणी करण्यात येत आहे. आपण पाहू शकता की या अशा खराब कामामुळे वाहन चालकांचे नुकसान होत आहे आणि कारखानदारांनी त्यांचा त्रास होतोय. MIDCतील जे कामगार आहेत ते रात्री पाळीवरून परत जाताना त्यांचे अपघात इथे होऊ शकतात. म्हणून या कामाची सखोल चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आंबरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझं कोकण, लोटे, खेड.